संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचं सराटे अंतरवाली या ठिकाणी मागील 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला 4 दिवस झालेले असताना देखील प्रशासनानं कुठलीही दखल अद्याप या आंदोलनाची घेतलेली नाही. सरकार देखील आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही. मात्र जरांगे पाटील यांची आज चौथ्या दिवशी तब्येत खालावलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला 4 दिवस झालेले आहेत आणि सराटे अंतरवाली या ठिकाणी मराठा बांधव मोठ्या संख्येने येऊन मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. आपण बघू शकतो किती मोठ्या संख्येने मराठा समाज सराटे अंतरवालीच्या दिशेनं दाखल होत आहे.
पहिल्या दिवशी 111 बीपी होता.
सगळे नोट्स आहेत आपले.
हा, मग 111चा कुठं आला होता?
तासा तासा
पहिल्या दिवशी किती आलता?
नोट्स आहेत, तासा तासा कंडिशन चेंज.
96 शुगर डायरेक्ट 71वर आली. 25 एका दिवसात कमी झाली. आता वाढत कसं काय? एका दिवसात 25 माझी शुगर कमी झाली. आता वाढत कसं काय चालली? कमीच व्हायला पाहिजे ना, कमी कमी.
जरांगे पाटलाच्या उपोषणाचा आज चौथा दिवस सुरू झालेला आहे. अन्न आणि पाणी त्याग जरांगे पाटलांनी केला आहे. आणि आज त्या ठिकाणी पाटलांना सपोर्ट करण्यासाठी आज या महिला माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. तुमच्या गावाचं नाव सांगा पहिल्यांदा.
आम्ही राहुरी गावातून आलेलो आहोत. गेवराई तालुका आमचा आहे, बीड जिल्हा आहे. आणि दादांना आज चौथा दिवस आहे म्हणून इथं दादांसाठी आलेलो आहोत. आम्हाला आरक्षण आणि दादाचं जीव पण दोन्ही हवंय म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्ही सगळे काम धंदे सोडून सुद्धा दादांना भेटायला आणि लेकरा बाळा सगळं आलो. फक्त आणि फक्त आणि दादासाठीच आलेलो आहोत.
मला सांगा, सध्या सुगीचे दिवस आहेत, शेतामध्ये काम आहेत का? शेतातले काम केलेत का?
सोडून दिलं,
सोडून दिलं ना, आज आलो.
काम सोडून दिलं.
सोडून दिलं. आमच्या दादाचं उपोषणला बसले, त्याच्यासाठी आम्ही येळ काढली, येळ काढून त्याला भेटायला आलो.
4 दिवसापासून सरकार कुठलाही निर्णय घेत नाही, कोणी भेटायला आलेलं नाही. सरकारबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं सरकारने यावा, निर्णय घ्यावा लवकरात लवकर.
निर्णय घ्यावा, किती दिवस दादांना असं करायला तडपू द्यायचंय? बिना पाना वाचून,
बिना अन्न वाचून घडीभर तरी राहत का आपण?
थांबत नाही दादा. 4 दिवस अन्न पाना वाचून राहिलेले.
घडीभर तरी राहत का? 5 मिनिटं राहत नाही.
त्यांना काहीच वाटाय नका सरकारनं आपल्यासाठी दादांना हे थांबतील का? 4-4 दिवस थांबतील का बिना जेवणाचं?
सरकारला राह ना म्हणा.
4 मिनिटं थांबता येत नाही.
सरकारला राह म्हणा.
कुठेतरी सरकार मुद्दाम येईना गेला असं वाटतंय का?
मग मुद्दामच आहे ना. 1.5 वर्ष झाले आम्हाला, 13वा महिना चालू झालाय. दादांना उपोषण करायला लागले. कोणी बिना म्हणजे
उपोषण घ्यायचे असे, किती उपोषण घ्यायचे आणि दादानी कव्हरच बसायचे, मग याची सरकारने दखल घेणे.
सोडून आलेले
पण ताई, तुम्ही लहान मुलं घेऊन या ठिकाणी का आलात?
आम्ही दादासाठी लहान मुलाची काय, आमचे लहान मुलं आमचे दादाच होऊन बसले, तर आमच्या मुलाची काय कदर आहे?
चालत लहान मुलं.
तेच लहान होऊन बसलेत आमच्याकरता.
त्यांनी त्यांचे लेकरू बाळ बघा धरलेलं नाही, म्हणजे त्यांना लेकरा बाळाची काय हे नाही ना.
हा, मग आमचं लेकरू आहे तसे दादा आहेत आमचे.
आपणच काय लेकरा बाळाचा विचार करायचा आहे. त्यांनी कधी केलाय का? आज 13 महिने झाले तर लेकरा बाळांचा विचार केला नाही, त्यांच्या घरच्याचा विचार केला नाही. मग आपणच कवर करायचा, आपल्या घरच्याचा विचार करायचा, लेकरा बाळाचा विचार करायचा.
हा,
मग हे सरकारांना दिसलं ना का? त्यांनी असंच केलं असतं का आतापर्यंत? त्यांनी त्यांच्या घरच्याचा लेकरा बाळाचा विचार केला नसता का?
मग आता लेकरं त्याच्या सोडल्यात म्हणल्यावर आपल्या लेकराची काय, तेच आपल्यासाठी लेकरू झालेत ना. मग आपण काय नाही लढायचं त्याच्यासाठी? हा?
हे बघा, स्वतःतले काम धंदे सोडून या ठिकाणी माता मावल्या जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या आहेत.
हा.
त्यांना 1,500 रुपये पाहिजे का? का आपला भाऊ पाहिजे का आरक्षण पाहिजे?
नाही,
आरक्षण पाहिजे आणि आमचा भाऊ पण पाहिजे.
भाऊ पाहिजे, भाऊ पण पाहिजे, आरक्षण पाहिजे.
आणि आपला भाऊ म्हणजे कोण आहे? आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे
दादा
हो ना, हो ना.
पाटील. मग आपल्याला ते 1,500 रुपये पाहिजे का?
नाही,
नाही, आम्हाला आरक्षण.
आपल्याला काय पाहिजे? आरक्षण. आरक्षण पाहिजे आम्हाला.
दादा पाहिजे.
हा, दोन्ही पण पाहिजे आम्हाला.
हो.
दादा पण चांगले पाहिजे आणि आरक्षण पण पाहिजे. आणि एक वेळेस जर अशी कधी भूमिका आली तर एक वेळेस आम्ही आरक्षणाला मागं ठेवू, पण आमचे दादा आम्हाला तब्येतीने चांगले पाहिजे. बस एवढीच आमची सगळ्या माता माऊल्यांची देवाला सगळं घालतो आम्ही देवाला.
आमचीच इच्छा तेवढीच आहे.
तिकडून चांगलं आहे, तिकडे समोरपासून.